नायगाव शहरातील नामांकित शाळा यमुनाबाई माध्यमिक विद्यालय येथे दुर्गुणांची होळी मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. या प्रारंभी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते होलिकाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष DB Patil Hotalkar हे होते, तर व्यासपीठावर शिवराज पाटील होटाळकर, उपाध्यक्ष सौ सिंधुताई होटाळकर, सचिव दत्तात्रय पाटील होटाळकर, पत्रकार बाळासाहेब पांडे, गजानन चौधरी हे होते. तर संस्थेच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाजगे सर यांनी केले, तर अध्यक्षीय भाषणात DB Patil Hotalkar यांनी दुर्गुणांची होळी या विषयावर मार्गदर्शन केले व होळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ पल्लवी मॅडम, सौ एबितवार madam, Jadhav sir, Kalyan sir, Pande madam, Rupesh Pawar sir, Anand Pawar sir, Babule sir, Vadgaonkar sir, Wadwale sir, Tagadpalle madam यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनींची व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन देगावकर सर यांनी केले, तर आभार जाधव सर VS यांनी मानले. हा आढावा घेतला आहे अली चौस यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर.
नको मारू रे काना पिचकारी.
म ग रे सा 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 रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा सा.
भीडभाड सोडून बेभान होऊन आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
आला होळीचा सण लय भारी, चल ना.
त्यांनी हा भित्तीपत्रक तयार केलेला आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या भित्तीपत्रकाचं अनावरण होत आहे. यानंतर मी दुर्गुणांचं वाचन करण्यासाठी काही विद्यार्थिनीला समोर बोलवणार आहे. धनश्री अंबटवार, 9वी ब.
आज या ठिकाणी आगळा वेगळा होळीचा सण आमच्या शाळेचे प्रमुख राजगे सर व सर्व विद्यार्थी यांचा सर्वप्रथम मी त्यांना होळीच्या शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाला सर्व पत्रकार बंधू व पालक व यमुनाबाई असो, सर्व आमच्या शाळेतले कर्मचारी त्यांना मी होळीच्या लाख लाख शुभेच्छा देऊन आजच्या आगळ्या वेगळ्या होळीच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी असं मी सूचना करतो.
अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी कार्यक्रम होळीच्या निमित्ताने आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डी बी पाटील होटाकर साहेब, संस्थेच्या सचिव आमच्या महाआदरणीय सिंधुताई पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पत्रकार आदरणीय फाजगे सर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व शाळेतील सर्व मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसले सर्व विद्यार्थी आणि विशेषतः या कार्यक्रमाला आलेले काही आमचे जुने विद्यार्थी आणि आताचे पालक आणि त्यांना वडजेताई असतील, त्यांच्यासोबत बाकी सर्व सहकारी असतील, ते ह्या शाळेत शिकले आणि त्यांच्यासुद्धा मुली ह्या शाळेत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त करताना अतिशय चांगलं मत या ठिकाणी व्यक्त केलं. खरं तर आजची होळी ही सगळ्या होळीपेक्षा एक वेगळी होळी त्या ठिकाणी आहे, कारण आपण आपले दुर्गुण जाळण्याचा त्या ठिकाणी आज मनोगत व्यक्त केला. सगळ्या विद्यार्थ्यांनी आपापले गुण दुर्गुण काय आहेत ते आज जाळून नव्यानं येणाऱ्या वर्षामध्ये नव्यानं काम करून जे आपण आज शब्द या ठिकाणी दिला ते शब्द पाळण्याचं त्या ठिकाणी आपण वचन या ठिकाणी घेतलेलं आहे. खरं तर सगळ्या